नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. हा या क्षणाची सर्वात मोठी बातमी. रवींद्र वायकरांच्या हाती अपयश तर अमोल कीर्तीकर यांचा मोठा विजय. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मुंबई वायव्येत तापलेलं राजकारण देशभरात गाजलं. रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर. अखेर अमोल कीर्तीकरांचा विजयाचा गुलाल उधळला तर रवींद्र वायकर ढसाढसा रडले. एकनाथ शिंदे यांच्या सगळ्याच चाली अपयशी तर उद्धव ठाकरे यांची मशाल जिंकली. संपूर्ण प्रकरण पाहण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा. पहिल्या फेरी मतमोजणी अखेरीस अशी गोष्ट लक्षात आली की दोन हजार मतांनी अमोल कीर्तीकरांचा दणदणीत विजय झाला. नंतर लगेचच सत्तेचाळीस मतांनी वायकरांचा विजय. पोलिसांना थोडी चौकशी केली तर असं लक्षात आलं की वायकरांचा एक पाहुणा मतमोजणी केंद्रावर आलेला होता. आता मोबाईलद्वारे तो ई व्ही एम हॅक करण्याचा प्रयत्न करत होता हे पोलिसांच्या लक्षात येताच पोलिसांनी सगळी चौकशी केली. हे प्रकरण सुप्रीम कोर्टातून निवडणूक आयोगाकडे गेलेलं आहे. सत सत्यता समोर आली. वायकरांचा राजीनामा आणि कीर्तिकरांचा विजय घोषित झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात काय होईल, कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.